लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा. आता आपण पंढरपूर येथील म्हसोबा मंदिरापाशी असो आहोत. या मंदिराच्या खाली जे मोठं भव्य दिव्य वाळवंट आहे शेगाव तुम्हाला, इथं रात्रंदिवस बेभान ट्रॅक्टरच्या साहाय्यानं, जेसीबीच्या साहाय्यानं वाळू चोरी चालू आहे. आज आम्ही इथं वाळूचा महादेव केला आहे आणि वाळूच्या महादेवाला पूजा करून महादेवाकडे एक मागणी केली आहे की इथले जे काय अधिकारी आहेत त्यांना चांगली सद्बुद्धी घाल महादेवा, कारण ह्या वाळू उपशामुळं अनेक भाविकांचा जीव गेलेला आहे. आणि आता पंढरपूरमध्ये महायोग शिबिर चालू आहे. महादेवाचे भक्त महाराज इथं आलेले आहेत. त्या महाराजांनी सुद्धा या चंद्रभागेतल्या वाळू उपशाकडे लक्ष घालावं, कारण ते शिवभक्त आहेत. म्हणून त्यांच्याकडे पण आम्ही मागणी करतो की ह्या महादेवाच्या माध्यमातून आम्ही मागणी केलेली आहे की वाळूचा महादेव केला आहे. ज्या वाळू चोरीतून ढिगारे केले होते त्या ढिगाऱ्यातून आम्ही वाळूचा महादेव करून शासनाचा डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि इथले प्रांताधिकारी तहसीलदार जाणून बुजून आमच्या ह्या मागण्याकडं दुर्लक्ष करतात. त्यामुळं माझी जिल्हाधिकारी साहेबांना, पालकमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री साहेबांना व मुख्यमंत्र्यांना माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की असल्या कर्तव्यात कसूर करणारे अधिकारी लवकरात लवकर निलंबित करावा करावे, अन्यथा ह्या चंद्रभागेतलं वातावरण आता बकाल झालेलं आहे. जागोजागी खड्डे पडले आहेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव भविष्यामध्ये जाणार आहे. यारीच्या माध्यमातून सगळे साधनं तुम्हाला ते दिसतात. ही चंद्रभागेच्या पात्रामध्ये मोठे मोठे खड्डे पडल्यात. भाविकांना ह्याचा अंदाज येत नाही. भाविकांना पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकाचा जीव गेलाय. आम्ही मागणी करतो इथल्या प्रांताधिकारी तहसीलदारांना लवकरात लवकर निलंबित करून ह्या चंद्रभागेतली वाळू कायमस्वरूपी बंद करा. आणि चंद्रभागेतला वाळू उपसा, चंद्रभागेतला वाळू उपसा, चंद्रभागेतली वाळू चोरी, चंद्रभागेतली वाळू चोरी
थांबलीच पाहिजे.